आला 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 Autowala Vicky मंडळी पुन्हा एकदा तुमच्यासाठी टीव्हीएसच्या नवीन गाडी एक आलेली ऑर्बिटर, तिचा एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मंडळी ऑर्बिटर गाडी कशी आहे माहिती आहे का? टीव्हीएसची गाडी बघा आलेली आयक्यूब नावाची, ती कशी आहे माहिती आहे का? ती एक प्रोफेशनल आहे, सिस्टमॅटिक आहे. ही गाडी आहे का नाही, ही गाडी म्हणजे आपल्या आसपास एक मित्र असतो बघा, तो टेक्नोसॅव्ही असतो, तो झंकीपंकी कपडे घालणारा असतो, तो एक वेगळाच बडबडा माणूस असतो. ही गाडी आहे ना ऑर्बिटर गाडी टीव्हीएसची, अगदी तशीच आहे. पण मंडळी ती तशी जरी असेल ना तरी ती गाडी महिलांसाठी, पुरुषांसाठी, कॉलेजच्या मुला मुलींसाठी, शेतकऱ्यांसाठी, ही सगळ्यांसाठी ही गाडी एक टेक्नोसावी म्हणून तुमच्यासमोर आलेली आहे. क्रूज कंट्रोल सारखं फीचर फोर व्हीलरच्या गाडीचं ह्या जर गाडीला दिलं असेल ना तर विचार करा फक्त की गाडी काय लेवलची असणार आहे. आणि फक्त एवढेच फीचर्स त्या गाडीत नाही बरं का, मी आता सांगितलेले. अजून काय काय गाडीत असणार आहे, तिची नक्की किंमत काय असणार आहे, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. आणि आज आपण आलेलो आहोत अजिंक्यतारा सातारा येथे T V S Ajinkyatara T V S MotoCorp Satara येथे आलेलो आहोत. गेल्या वेळी पण आपण यांचा एक व्हिडिओ बनवला होता, खूप चांगला चालला, सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला, यांनाही भरपूर फोन आले. आणि मी त्यावेळी म्हटलं होतं की ऑर्बिटरचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे, ऑर्बिटर आज त्यांच्याकडे आलेली आहे. तर चला, तुमचा मी जास्त वेळ घेत नाही. आणि हो, ते ऑटोवाला नावाचं नाव दिसतंय बघा आपल्या चॅनेलचं, सबस्क्राईबचं पण बटन तिथे दिसतंय का नाही, बटन दाबा, क्लिक करा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला, तुमचा मी जास्त वेळ घेत नाही. नमस्कार पुन्हा एकदा. माझ्यासोबत आहेत गेल्या वेळेसारखेच राज सर. ह्यांच्यासाठी सुद्धा कमेंट आले होते आपल्याकडे की राज सर खूप चांगले बोलतायत. तर राज सर, आज तुम्हीच ऑर्बिटरची आपल्याला माहिती द्यायची आहे आपल्या व्हिडिओमध्ये की ऑर्बिटर गाडी कशी आहे.
येस.
म्हणजे क्रूज कंट्रोल सारखं मागाशी मी मंडळींना आपलं फीचर सांगितलं, फोर व्हीलरचं जर फीचर गाडी देत असेल तर मलाच वाटतंय की गाडी लयच खतरनाक आहे. आणि मंडळी तुम्ही एकदा गाडीकडे फक्त बघा, गाडी नाही एक रोबोट वाटते, रोबोट अक्षरशः. म्हणजे अशी गाडी अजूनपर्यंत बनलेलीच नाहीये डिझाईनमध्ये, अशी या पद्धतीची गाडी आहे. तर राज सर, जास्त वेळ न घेता आपल्याला सांगा ह्या गाडीचे फीचर्स काय काय आहेत.
येस. आता पहिलं जर म्हटलं तर हे आयक्यूबचंच लाईट व्हर्जन आहे ऑर्बिटर म्हणून.
बरं, तिचा खोडकर भाऊ समजा, एक आडांगा घालणारा खोडकर भाऊ, पण फॅशनेबल असणारा.
येस, सेम फॅशनेबल असणारा. आता ह्यामध्ये जर म्हटलं तर ते मला फ्रंट साईडला जसं बाय आयक्यूबला बारा इंच टायर येतो तसा ह्याला चौदा इंच टायर येतो.
बर
फ्रंट साईडला मॅगवेल डिझाईन पण पूर्णपणे चेंजेस आहेत.
बर
जसं की तुम्ही बघता आता चौदा इंच टायर्समध्ये तुम्हाला.
चौदा इंची टायर आहेत. आणि मंडळी जर तुम्ही हा टायर बघितला तर थोडासा टायर हा साईजला लहान आहे. ह्याच्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला ही गाडी ही ईव्ही गाडी आहे आणि ही ईव्ही गाडी असल्यामुळं ही गाडीचं तुम्हाला बॅटरी ही जास्त तुम्हाला वापरायला मिळणार आहे. आयक्यूबला थोडंसं टायर जाड आहेत, बरोबर आहे ना?
येस.
येस, ह्याचे टायर थोडेसे लहान आहेत, त्याच्यामुळे ही गाडी शेत असो किंवा कुठलंही तुम्ही कॉलेजला जा, कुठेही तुमच्या वर्किंग एरियामध्ये जा, ही गाडी तुम्हाला अगदी परवडणारी गाडी आहे. चाकाच्या ह्याच्यावरून मी तुम्हाला सांगतोय, अजून तर बाकीचे फीचर भरपूर आहेत. सर सांग.
आता ह्यामध्ये तुम्ही बघितलं तर फ्रंट साईडला तुम्हाला कॉम्बी ब्रेक सिस्टम मिळते, टेलिस्कोपिक सस्पेन्शन भेटतं. जसं जसं आयक्यूबला डुएल सस्पेन्शन फ्रंटला आणि बॅकला मिळतं, सेम ह्याला पण मिळतं.
बॅकला. अच्छा, सेम फीचर आहे.
सेम.
बर
आणि प्लस पाठीमागचं सस्पेन्शन हा थ्री स्टेप ॲडजस्टेबल सस्पेन्शन येतो, जेणेकरून आपले कम्फर्ट लेवल जास्त राहत.
बर, जास्त राहते.
आता फ्रंटला जर बघितलं तर एल ई डी हेडलॅम्प येतो, जसं की हा एल ई डी आहे, three pointed L E D headlamp आहे, जेणेकरून वाईडनेस आणि ब्राईटनेस सगळ्यात जास्त मिळतो आपल्याला.
येस, एलईडी आहे हा. अच्छा,
बाकी तुम्ही बघताय तर रोबोटिक स्पोर्टी लुक दिलेला आहे यामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला आता पूर्णपणे पूर्ण डिझाईन वेगळी भेटते. आता फ्रंट साईडला तुम्ही जर बघितलं तर डिजिटल डिस्प्ले, डिजिटल डिस्प्लेमध्ये जसं स्मार्टेस्ट कनेक्टिव्हिटी.
ह्याच्यात काय काय मला जरा दाखवतं का?
आता ह्यामध्ये जर
मला बघण्यापेक्षा मला तर उत्सुकता आहे, पण आपल्या ऑडियन्सला पण दाखवा की. आणि अक्षरशः म्हणजे मंडळी, कॅमेऱ्यात दिसत तुम्हाला असेल, पण इतका क्लिअर एलईडी डिस्प्ले आहे ना याचा, प्रचंड एलईडी डिस्प्ले हा इतका क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर ज्याला म्हणतो आपण, अगदी पाण्यासारखा तसा ह्याचा डिस्प्ले आहे. मला यात अं, राज सर सांगा की काय काय.
आता ह्यामध्ये जर आहे का नाही, ह्यामध्ये कट ऑफ सेन्सरमध्ये की होतं, त्यामुळे डिस्प्ले ऑन करतो मी पहिला. तर आता ह्यामध्ये पाहिला तर साधारणपणे स्पीड, नेव्हिगेशन म्हणा, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचं किंवा तुम्ही phone calls, S M S, notifications, Google मॅपला टर्न बाय टर्न नेव्हिगेशन ह्यासारख्या फीचर्स तुम्हाला ह्यामध्ये इन्क्लुडिंग भेटतात.
हां हां
हे सगळं आयक्यूबला तर मिळतच होतं, पण प्लस ह्यामध्ये आता प्लस पॉईंट केला की क्रूज कंट्रोल.
बर
क्रूज कंट्रोल जो आहे, जो आपला हायच्या स्पीडला आपण स्पीड लॉंग रूटला आपण लॉक करू शकतो.
क्रूज कंट्रोल म्हणजे अं, थोडंसं आपल्या ऑडियन्सला सांगा काय आहे क्रूज कंट्रोल म्हणजे.
क्रूज कंट्रोल म्हणजे काय की जेणेकरून आता समजा आपण लॉंग रूटसाठी वापरतो गाडी किंवा आपण लॉंग रूट म्हणजे जास्त लांब प्रवास करायचा आपल्याला, आता गाडी सगळा रस्ता रिकामा दिसतोय, तर त्यामध्ये आपण काय करतो की बाबा तीसच्या स्पीडला किंवा पन्नासच्या स्पीडला आपण गाडी लॉक करू शकतो.
बरोबर. बरोबर.
ह्यानं काय होतं की मायलेज आपल्याला बेटर मिळतं आणि कम्फर्ट लेवल जास्त मिळतो, कारण की आपण एकदा हँडल थोडासा लाईट दिला की आपला शोल्डर वगैरे सगळं रिलॅक्स होतं आणि प्रॉपरली बॉडी रेस्ट मिळतो आपल्याला.
मंडळी, तुम्हाला थोडक्यात सांगतो, याच्यापेक्षा जरा सोपं करून सांगतो. सरांनी टेक्निकल सांगितलं. फोर व्हीलर जे गाडी चालवत असतील का नाही, त्यांच्या गाडीला क्रूज कंट्रोल सिस्टीम असते, ती टू व्हीलर ह्यांनी दिली टीव्हीएसनं, म्हणजे हे फार विशेष आहे. पण ह्याचा फायदा काय माहिती आहे का, तुम्ही रस्त्यावर ज्यावेळी फोर व्हीलर चालवता त्यावेळेस क्रूज कंट्रोल नावाचा एक ऑप्शन असतो. सरकारी रेसवर पाय देणं किंवा सा- अं, पाय तुम्ही निवांत बसू शकता आणि एक बटन दाबलं तुम्ही, त्याचा ऑप्शन चालू केला की गाडी आपोआप तुमची पुढं आहे या स्पीडला, बटन दाबले त्या स्पीडला गाडी तुमची कंटिन्यू पळत राहते. तेच फीचर इथं दिलेलं आहे ह्या गाडीला. बघा, टू व्हीलरला हे फीचर आलेलं आहे बघा. सर सांगा.
आता बाकी तुम्ही म्हटलात तर काय स्टार्ट बटन, इग्निशन किल स्विच बटन दिले, पार्किंग येस, पार्किंग असं जसं आपण आता आयक्यूबला आपण रिव्हर्स वगैरे घेतो सेम त्याच पद्धतीनं, पण येस, रिव्हर्स पण येऊ शकते.
हां, येस, हे बेसिक आहे. हां, अच्छा, म्हणजे ही गाडी एका बटनावर रिव्हर्स सुद्धा येऊ शकते.
आणि ह्यामध्ये हिल होल्ड असिस्ट पण दिलाय, जेणेकरून तुम्ही चढावरती उतारावरती थांबलात तर प्रॉपरली तुम्ही मग गाडी बिना ब्रेक दाबता उभी राहत.
अच्छा,
तो एक फीचर आपला काम करतो ह्यामध्ये. बाकी तुम्ही म्हटलात तर
हिल होल्ड असिस्ट नावाचं ते फीचर आहे, बरोबर?
येस, तेच आहे.
म्हणजे थोडक्यात अ, मंडळी, तुम्ही जर रस्त्यावर अ, च- चढाला तुम्ही थांबला, मित्र मित्र पोरं मस्तपैकी फिराय कुठेतरी गेलाय, तिघ जण बसला, तिघ जण बसू नका. हे गेल्या वेळी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, रूल मोडायचे नाहीत. पण तुम्ही दोघं तिघं असाल आणि तुमची गाडी चढायला थांबली, पुढे ट्रॅफिक आहे आणि तुमच्या पायावर भार आलाय की तुम्हाला गाडी थांबवायची आहे, तर ह्याला एक हिल होल्ड असिस्ट नावाचं एक ऑप्शन दिलेलं आहे ऑर्बिटर या गाडीला आपल्या टी व्ही एसच्या. तर ते जर तुम्ही ऑप्शन चालू केला तर तुम तुम्हाला कुठलाही पाय पाय टेकवावंच लागेल, पण गाडी तुमची आपोआप थांबेल, तुम्हाला पायावर ताण येणार नाही. बरोबर ना?
बरोबर. आता ह्यामध्ये जर म्हटलात तर तुम आता बॅटरी जी येते ते हल्ली थ्री पॉईंट वन किलो वॅटची येते, जे की तुम्हाला रेंज जी देणार आहे ते एकशे पंधरा किलोमीटर रेंज देणार आहे.
बॅटरीचं आता सांगा ह्याच्यामध्ये. बरं. हां. बरं.
जसे आपले थ्री तर iQube three point five kilo वॅटची देत होती, तिथं ह्याला तुम्हाला थ्री पॉईंट वन किलो वॅटला तुम्हाला ते रेंज प्रोव्हाइड केलं करण्यात आलेलं आहे.
हां. एका म्हणजे किती वेळा चार्ज होऊ शकते गाडी?
साधारण तीन ते साडेतीन तास फुल फुल चार्ज होते.
भरपूर आहे, म्हणजे भरपूर म्हणण्यापेक्षा अ, फार कमी वेळात ती चार्ज होती गाडी, हे सगळ्यात मला म्हणायचं होतं. चार तास म्हणजे मंडळी खूप इनफ आहेत आयक्यूब आपल्या ऑर्बिटर सारख्या गाडीला. आणि अ, माग पुढचा टायर तुम्ही सांगितला.
चौदा इंचेस आणि बॅकचा टायर जर म्हटला तुम्ही तर बारा इंचेस येतो. ह्यानं काय होतं की स्टेबिलिटी आणि बॉडी लँग्वेज पूर्णपणे वेगळी राहते, रायडिंग पोझिशन वेगळं राहतं आणि आपली म्हणजे जे रायडिंग आहे किंवा जे कम्फर्ट लेवल आहे तो अतिशय आयक्यूबपेक्षा जास्त राहतो.
अच्छा.
आता ह्यामध्ये जर म्हटलात तर बूट स्पेस वगैरे तुम्ही म्हटला तर बूट स्पेस पण तेहतीस लिटरचा बूट स्पेस येतो ह्यामध्ये.
हं. अरे वा.
मोठा बूट स्पेस येतो, जेणेकरून तुम्ही एक हेल्मेट ठेवून अदरवाईज तुमचं साहित्य वगैरे जे काय असेल वापरता येईल.
वेगळं असं ठेवू शकता. थोडक्यात साध्या भाषेत बोलायचं झालं तर लपाछपी खेळायला मंडळी एक नंबर जागा आहे बरं काही. इतका मोठा बूट स्पेस याच्यामध्ये ऑर्बिटरमध्ये टीव्हीएसच्या दिलेला आहे. तुम्ही बघू शकता परत एकदा अं, इथं बघा, खूप मोठा बूट स्पेस आहे, म्हणजे काही विषयच नाही गाडीचा. आणि अं, हा एक मुद्दा आहे मंडळी, ह्या बघा, हा जो पोर्शन असतो हा सीटचा, कुठल्याही गाडीचा घ्या, हा जो पोर्शन आहे ना इथला, हा पोर्शन जेवढा निमुळता असेल तेवढा बसायला अनेकांना त्रास होतो. पण ह्या गाडीला अगदी मापात इथला पुढचा हा से सेक्शन दिलेला आहे सीटचा, त्याच्यामुळे इथं तुम्हाला बसल्यानंतर कसलीही अडचण होणार नाही. राज्य, मी चुकतोय का?
नाही, बरोबर आहे सर.
येस.
प्लस पाठीमागे पण तुम्हाला इन्फिनिटी टेल लॅम्प मिळते, ज्यामध्ये तुम्हाला इंडिकेटर्स पण इन्क्लुडिंग येतात.
ओके.
त्या पद्धतीने इंडिकेटर्स पण इन्क्लुडिंग येतात. बॅक साईडला जर म्हटलात तर टायर हगर पण दिलेला आहे. आता मोस्टली हे जे टायर हगर आहे वगैरे आहे तर हे सगळं तुम्हाला स्पोर्ट बाईकमध्ये बघायला भेटतं, पण ते आपल्या आयक्यूबमध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा, इथं लाईट दिलेली आहे.
येस, नंबर प्लेट लाईट पण दिलेली आहे.
थोडक्यात इथं खाली लाईट आहे, लाईट आणि लाईट फार मोठी ही, म्हणजे एखाद्या सेम मला ते फोर व्हीलरचे त्याचे फीचर्स वाटतात सगळे.
भरपूर फोर व्हीलचं फीचर्स ॲड केलेले आहेत. आणि नेहमीप्रमाणे आपल्या आयक्यूबचीच मोटर आहे. आयक्यूबमध्ये चार किलो वॅटची येते, ह्यामध्ये तीन किलो वॅटची येते, त्यामुळे ह्याला थ्री पॉईंट वनला तुम्हाला तेवढी रेंज प्रोव्हाइड करते.
अच्छा. बर.
आणि ह्यामध्ये म्हटलात तर B L D C motor येते, जे की हब मोटर म्हणून पण ओळखले जाते, जेणेकरून आपल्याला मेंटेनन्स किंवा खोलल्यानंतर कुठलाही त्रास होत नाही.
मला एक सांगा, ही गाडी कोण वापरू शकतं?
वगैरे. ही गाडी तुम्ही म्हटलात तर साधारणपणे तुम्ही शेतकरी पण यूज करू शकताय, शेतकरी पण यूज करू शकताय, तुम्ही कॉलेजचे पोरं पण यूज करू शकताय, महिला मंडळी यूज करू शकतात.
शेतकऱ्यांना लक्ष द्या. हां. बर. बर.
म्हणजे ओव्हरऑल ऑल सेगमेंटला चालणारी गाडी आहे. तुम्ही वयस्कर वगैरे सर्व लोक ह्यांना यूज करू.
म्हणजे मला मंडळी गाडीकडे बघून काय वाटतंय माहिती आहे का, की गाडी ही वजनाला खूप हलकी आहे. अगदी अं, कुणीही गाडी हे गाडी कसंही चालवू शकतं, ह्याला काही अडचण नाही. कशी चालवा ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही रफ ड्रायव्हिंग करा, गाडी नियमानं चालवा, हा त्याचा अर्थ होता. आणि ह्याला रिव्हर्सचं एक काहीतरी म्हटलं होतं बटन आहे त्याला.
येस, रिव्हर्स आहे. ते रिव्हर्स कसं घ्यायचं सांगतो मी तुम्हाला.
हां, चालेल. आता एक डेमो दाखव रिव्हर्स, रिव्हर्स कसा आहे तो.
पहिले तर आपण गाडी काय करतो, सिंगल स्टँड काढून आपण गाडी चालू करतो.
हां.
त्यानंतर आपण जर म्हटलं तर ते पार्किंग असिस्ट बटन दिलेलं आहे.
बर.
पार्किंग असिस्टचं बटन ब्रेक होल्ड करून आपण बटन होल्ड करायचे. फॉरवर्ड मोड आणि रिव्हर्स मोड येतो ह्यामध्ये. फॉरवर्ड मोडला तुम्हाला दहाची स्पीड मिळते आणि रिव्हर्स मोडला तुम्हाला तीनची स्पीड मिळते.
हां. तीनची स्पीड मिळते.
जसं आपण ॲक्सिलेटर करेल असं गाडी आपली हळूहळू पाठीमागे
हां. मागं मागं येते. अहो सर, तुम्ही वाढताय गाडी, आम्हाला काय सांगताय?
नाही ना, ओढत नाही, तुम्ही बसून बघा.
ठीक आहे, चालतंय. एक मिनिट.
हां.
जसं ॲक्सिलेटर कराल तसं पाठीमागे गाडी जाते.
आयला खरंच आहे बरं का, मी चेष्टेने बोललो होतो, पण ॲक्च्युली मंडळी फीचर्स ह्या गाडीला आहे. तर काय माहिती आहे का मंडळी, कितीही गाडी अं, तुम्हा म्हणजे तुमच्या पेट्रोलच्या गाड्या घ्या, टू व्हीलरमधल्या, त्याच्यामध्ये काही फीचर्स काही ॲड आत्ता आत्ता व्हायला लागले, पण ई व्हीकडे ज्यावेळी गाड्या वळल्या, ज्या कंपन्या वळल्या गाड्या बनवायला, त्यावेळेस ऑर्बिटरसारखी गाडी नाही टी व्ही एसची, ही फार टेक्नोसावी प्रकारे बनलेली गाडी आहे. म्हणजे क्रूज कंट्रोल घ्या, एल ई डी स्क्रीन ह्याचा जो एक खतरनाक आहे, लाईट घ्या, ह्याची डिझाईन घ्या, ह्याचा स्पेस घ्या, हा मिडली जागा घ्या आणि ग्राउंड क्लिअरन्स सर सुद्धा भरपूर आहे ह्या गाडीला.
ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा तुम्हाला एकशे त्रेपन्न एम एमचा मिळतो, जो की हायेस्ट ग्राउंड क्लिअरन्स आहे अदर बाईक्सपेक्षा आपल्या बाईकमध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे आणि पुढचं चाक जर मंडळी बघितलं ना, तर हे चाक एकदा बघा, हे चाक हा जो एकदम साईज जी तुम्ही दिसताय बघता नाही का साईज, म्हणजे अं, जेवढं चाक निमुळतं असेल तेवढं गाडीला एक अं, पळायला फायदा होतो. म्हणजे अगदीच काही निमुळतं चाक असं नाही म्हणत मी, पण ज्या पद्धतीने ह्या गाडीची बांधणी आहे, ज्या पद्धतीने ह्या गाडीला डिझाईन केलेलं आहे, ज्या पद्धतीचे ह्याचं बॅटरी आहे, ते पाहता अगदी ॲक्युरसी ह्या गाडीची खूप आहे ऑर्बिटर या गाडीची. तर अं, मला राजजी एक सांगा आता.
Yes sir.
आपले सगळे फीचर्स तुम्ही सांगितले.
येस.
ही ही बॉडी ह्याची आहे, बॉडी कशाची आहे सांगा बघू.
पूर्ण बॉडी फायबरमध्ये, फायबर मटेरियलमध्ये.
फायबर.
फायबरमध्ये कशासाठी? जेणेकरून लाईट वेट असावी या गाडी आणि कुणाला इझिली हँडलिंग व्हावी आणि आपल्याला रेंज आणि अक्रॉस पिकअप मिळावं, त्यासाठी आपण लाईट वेट गाडी देतो.
ओके. आता फायनल ह्या गाडीची प्राईज आपल्याला सांगा, कारण ही गाडी मंडळी अ, थोडंसं थांबवतो मी, अ, एक पॉईंट मला राहायला सांगायचा. मंडळी, ही गाडी आहे शेतकऱ्यांसाठी, ही गाडी आहे कॉलेजच्या मुला-मुलींसाठी, ही गाडी आहे वर्कर्ससाठी, जे जे कोणी काम करते. म्हणजे आत्ता जो ट्रेंड आहे की मी पेट्रोलची गाडी चालवेल, मुद्दा असा आहे की तुम्हाला ज्यावेळी ई व्ही गाडी घेताना, त्यावेळी ई व्ही गाडी घेताना तुम्हाला जेवढी हलकी गाडी किंवा जी गाडी तुम्हाला सोपी वाटेल, जर तुम्हाला तशी गाडी घ्यायची ना, तर ऑर्बिटरशिवाय तुम्हाला पर्याय अजिबात नाही. कारण गाडी वजनालाही हलकी आहे, ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा चांगला आहे या गाडीचा, फॅशनेबल आहे. आणि तुम्ही जर बारकाईनं बघितलं ह्या गाडीमध्ये, तर ह्याची जी डिझाईन बघताना ती एक रोबोटिक अशी ह्या पद्धतीने केलेली आहे. त्याच्यामुळं चार तासात जर चार्जिंग होत असेल तुमचं, अजून काय पाहिजे? तर राजी, मला आता एक आवर्जून सांगा, ह्या सगळ्या आपण गाडीचे फीचर्स आता बघितले आपण, म्हणजे तुम्ही फीचर आता सगळे बघितले, शेवटी गार गाडी खरेदी करायला यायचंच आहे, मग गाडी खरेदी करताना किंमत पण तुम्हाला द्यावी लागणार आहे. किती किंमत आहे सर ऑर्बिटरची टी व्ही एसची आपल्या?
ऑर्बिटर आपली नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पासून चालू होते.
बर.
येस.
मंडळी, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये जर तुम्हाला फोर व्हीलरच्या सारखे जर तुम्हाला फीचर्स या ऑर्बिटरमध्ये जर मिळत असेल टी व्ही एस कंपनीच्या, तर मला सांगा अजून काय पाहिजे तुम्हाला?
नव्याण्णव
आणि गाडी मागं पण येते, बटन दाबल्याने गाडी पुढं पण जाते, क्रूज कंट्रोल सारखं फीचर ह्याच्यामध्ये फोर व्हीलर सारखं तुम्हाला मिळतंय. तर मला असं वाटतं नव्याण्णव हजार भरपूर आहे सर, म्हणजे फार अगदी योग्य किंमत आहे या गाडीची. तर मंडळी, जर ही तुम्हाला गाडी आता टी व्ही एसची ऑर्बिटर ही गाडी जर तुम्हाला घ्यायची असेल ना, तर टी व्ही एसच्या सगळ्या शोरूममध्ये ही गाडी उपलब्ध आहे. पण सातारा जिल्ह्यात जर तुम्ही असाल, सातारा जिल्ह्याच्या परिसरात तुम्ही असाल, सातारा सिटीमध्ये कुठेही तुम्ही असाल, तर तुम्ही सातारा सिटीमध्ये एन एच फोर हायवेला अजिंक्यतारा टी व्ही एस मोटोकॉर हे त्यांचं शोरूम आहे, जिथं मी आता उभा आहे, जिथं आपण ह्या गाडीची माहिती आता घेतली, तिथं तुम्ही आवर्जून यायचे. त्यांचा पत्ता, त्यांचा जे फोन नंबर आहेत मी तिथं खाली तुम्हाला स्क्रीनला दिसत असेल, त्याच्यावर फोन लावा, ऑर्बिटर गाडीची किंमत विचारा. तुम्हाला सॉरी किंमत सांगितलेलीच आहे मी, या डायरेक्ट बुकिंग करा. कारण मंडळी काय झाले माहिती आहे का, दिवाळी झाली, दिवाळीला सगळ्यांनी धुमाकूळ घातला, म्हणजे गाड्या मिळतच नव्हत्या ऑर्बिटरच्या ह्या गाडीची. आता टी व्ही एसच्या कुठे ह्याच्यात दिवाळी होऊन सुद्धा मला वाटतं राज बुकिंग चालू झालेलं आहे कंटिन्यू म्हणजे गाडीला सनबिन काय लोकांनी बघितलेलं नाहीये, गाडीचे लोक वाट बघत होते, सणाची वाट बघतच नव्हते लोक.
चालूच आहे.
बरोबर आहे ना?
Yes sir.
Yes, ठीक आहे. आणि मंडळी, गाडी ज्यावेळी येईल त्यावेळी सण असतो आपल्या घरामध्ये, असं अनेकांना वाटतं. आणि गाडी दारात असावी, त्यात ऑर्बिटरसारखी गाडी जर असली ना तर विषय संपला. तर हे होते राज सर आपल्यासोबत, त्यांनी आपल्याला टी व्ही एसची माहिती दिली, ऑर्बिटरची, आपल्या ई व्ही गाडीची. पत्ता मी खाली देतोय, तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी असं की ही जी ऑर्बिटर गाडी आहे, या गाडीसारखेच आपण अजून काही काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला घेऊन येत असतो. गेल्या वेळी आपण केले होते व्हिडिओ, तेही बघा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या ॲटोवाला या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागाशी मी आवाहन केलं होतं, आत्ता दिसते बघा सबस्क्राईबचं बटन नावाच्या पुढे आपल्या ॲटोवाल्याच्या, दाबा बटन, सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. ऑर्बिटर गाडीबद्दल तुमचं काय मत आहे सांगा. ऑर्बिटरची ही ई व्ही हे एकच व्हर्जन आता आहे, बरोबर आहे?
एकच. येस.
ह्या हे आता एकच व्हर्जन आहे, नंतर नंतर आणखीन ह्याचे व्हर्जन येणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंट करा. ॲटोवाला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.